साडीवाले 100ला दोन. अरे अरे, नाही वाशीत, नाही वाशीत. गाईज, मामाचा मोठ्या बरोबर बसलेला आहे. जेवण नको बनवू तर मी जेवण बनवलंय. हिच्या पोटात जागा नाही, माझ्या पोटात पण जागा नाही. आता हा पिक्चर बघायला आणि इकडे तुम्ही आम्ही खाऊ बघू शकता, खूप सारा घेतलाय. गुड मॉर्निंग गाईज, कसं तुम्ही माझ्यात नाव स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि जस्ट पाहायला गेलं ना, सो आज आपण जाणार आहोत ते म्हणजेच माले, पाथरज आणि कोदिवला. ॲक्च्युली हे कर्जतमध्ये येतात सर्व एरिया. तर आज आपल्याला जायचं आहे भाऊबीजेसाठी. सो मी काल मार्केटवरून जाऊन आलो प्रेमाच्या घरून आणि आज जस्ट भाऊबीज दिवशी आता वहिनी ती आपण आरती करणार आहे. ए साडीवाले 100ला दोन, 100ला दोन साडीवाले. का बोलते वहिनी, साडी मागताय काय? 100ला दोन. आधी बरोबर आहे, चल. जास्त लावून घे, लाडू घ्यायचं ना,
अरे हो, लक्ष्मी लागायचं ना.
ते फेवरेट आहे ना आपलं. चला द्या बाय, धन्यवाद. आईच्या गावात तू पण त्यांच्या शिकली का मारायला?
मी माझ्या बाबांच्या बापी.
डेंजर डेंजर, वाईट कर, वाईट कर, वाईट कर. हे तुला माझ्याकडून. चला काय
हे माझ्याकडून तुम्हाला.
काय
दाखवलं नाही.
दाखव दाखव दाखव. अरे सर्दींची व्यवस्था झाली आपली, झाली झाली सर्दींची व्यवस्था झाली आहे खाली.
हा.
सो काही अशा प्रकारे आपण गावातले झालो. आपण इकडे आपली गाडी पार्क केली आणि पार्क केल्यावरती आपल्याला इकडे पाहायला मिळत आहे. भाऊ इकडे आपली मशीन लावते, नानी इकडे भांडी असते. मी असं मस्त आता आतमध्ये चालतो. हे दोन चिराडू पण बघायला भेटते, तर ते काय तुमच्या कामाचं नाही, खाल्लं तर करू लागतील. ही आई इकडे काय करते? हां, that's for the making like a paneer. So we are making like a paneer making process and just we I chill, means I mean I chill and चा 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 and just you just watch looking my looks, but their looks not like pretty. So
जा मॅगी घेऊन ये बाबा एक.
now I am so tired, so I want some food. So you are making like some nashta.
जा मॅगी घेऊन ये जा.
हमको लगा ये कुछ बनाएगी आप, पर ये खाली उपवासी भेजेगी मेरो.
जा मॅगी घेऊन ये जा.
तो गाईज, आम्ही आता निघलो जायला ते म्हणजे पाचला. तो आमच्या मागचा जो तुम्ही माणूस बघू शकता का, जाम आलशी माणूस, लय टाइम लावला त्यांनी, लय टाइम, काय नाही काही टाइम लावला, म्हणजे निघायलाच लागत नाही. मेकअपला एक तास घालवला, मेकअप करून पुढे जायचंय काय जमलं नाही आम्हाला. बाकी तुम्ही रोडचा व्ह्यू बघू शकता, एकदम कडक आहे पण नरम आहे सध्या.
दमट वातावरण ना. चला. ॲक्च्युली काही आम्ही जसं आता पेट्रोल पंपावर आलो आणि इकडे आहे मरणाची गर्दी आहे, बट स्टील I want की किती वाजेपर्यंत पोहोचतो, because सकाळपासून डोका आउट झाला आहे माझा. तर जस्ट आम्ही आता पेट्रोल वगैरे भरून आलो. सो आता आम्ही चाललो आहोत स्वीट्समध्ये. सो थोडेफार स्वीट्स घ्यायचे, तर स्वीट्सचा खर्च आजही उचलणार आहे, आपण नाही उचलणार. तर स्वीट्समध्ये बघू काय चांगलं भेटतं की नाही ते. कट कर. आम्ही आता आलेलो, इथे अशी बॅग ठेवली. हे भाई जेवायला बसले पण बघा कशी थांबलं. तर आईच्या आतमध्ये आईला या मॅडमचा मेकअप दर टायमाला चालूच असतो. काय गप रे, पारा नाही मेकअप. इकडं पाणी त्याची व्यवस्था चालू आहे. नको आम्हाला पाणी, पाणी पिऊन आलो आम्ही.
नीट पड नीट.
गाईज, मामाचा मोठ्या बरोबर बसलेला आहे. चला, हा आता पाया बरं पोऱ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.
आली मग हे तू काय करते?
माझ्याकडे नको तू.
माझ्याकडे नको जीव. आता आम्ही चाललो आहोत ते म्हणजे एक माल्याला. तो विषय आता आत्याकडे आम्ही आता थांबलो, अर्धा एक तास थांबलो, तसंच निघून आलो. तर चला विदाउट वेस्टिंग टाइम जाऊया माल्याला. नाव गाईज, अशा प्रकारे आम्ही आता आलो आत्याकडे आणि ही बाई सध्या पुढे गेलेली आहे. सो चला आतमध्ये जाऊया. आलेलो आहोत आणि इकडे आत्या बाबूला केलं होते.
मावशी.
सो हा बघा तुम्ही बाबू.
मावशी, हं? मावशी आले माझ्या बाबूची. हं? काय?
सो गाईज, दीपक अण्णा आता पोरा बसलेला आहे. हा काढतोय काय त्या दीपक अण्णाचा मोठा पोरा बसलाय तिकडे. पात्र चार ते डायलॉग मारला बघा, झालं या होता मला. आता पुन्हा एकदा निघलो होते म्हणजे इथं गुड्डीचा इकडे जायला, ते म्हणजे कोदिवले. तो let's go. आणि सध्या तर रस्ता म्हणजे सध्या सुनसान आहे, कारण की दुपारचे 3 का 4ला टायमिंग आहे. ॲक्च्युली मी घड्याळामध्ये पण बघितलं नाही. चला जाऊया. thank you सांगितल्याबद्दल धन्यवाद मंडळ, आपला आभारी आहे. सो गाईज, आम्ही आता आलो ताईच्या घरी आणि हे तुम्ही बाबू बघू शकता, सध्या नांगा आहे तो बाबू फोटो. ए नंग्या, होय नंगा, इकडे चल, इकडे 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 काढू, इकडे फोटो काढू इकडे. बोलचीच बोलचीच.
सो काय हिला बोललो जेवण नको बनवू, तर मी जेवण बनवलं आहे. हिच्या पोटात जागा नाही, माझ्या पोटात पण जागा नाही.
चल लवकर.
आता जेवण कोणाच्या पोटात घालायचं आपण?
आहे जागा पोटामध्ये तर त्याच्यात कोपऱ्याला जागा
कुठल्याच कोपऱ्याला जागा नाही गाईज. तुम्हाला माहिती आहे किती जेवलो मी ते, भूकच नाही. बाय बाय.
बाय कर मामाला.
चला आम्ही जाऊ, आम्ही जाऊ.
पिसी दे, पिसी दे.
पिशी द्या आम्हाला, पिशी दे. चल जाऊ आम्ही.
मामाच्या गालाला दे,
दे पिशी दे. माझी बाय.
मावशीला दे.
तिला ते का.
हा, मावशीने पण दिली.
चल बाय.
बाय कर मामा.
नाव गाईज, आमच्या सारखी झाल्याच मस्त पुन्हा एकदा चाललेले आहेत ते म्हणजे बदलापूरला. जस्ट दौलतपाडा आम्ही जाऊन आलो, तिकडे व्हिडिओ नाही घेतला आणि जरा इकडे घेतला. सो आम्ही चाललोय. तर मॅडम काय बोला,
काय ना.
2 दिवस मला फिरवू दे इकडे तिकडे, कंटाळा आलाय मला. सो हे गाईज, आम्ही आलो आता हा पिक्चर बघायला आणि इकडे तुम्ही आम्ही खाऊ बघू शकता, खूप सारा घेतलाय.
आणि इथे आमचं कचरा कचरा चाललाय, कचरा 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 कचरा.
इकडे गौरव आहे, ही स्वरा आहे, तिकडं सोनाली ए मोनाली दिसत नाही, हा तिकडे सोनाली आहे.
ये रे, उचल. अरे उचल ना, मी तुमच्या डोक्यावर बसेल ना.
सो हे बघू शकता आमचा यो खाना खजाना बघा. तो 5 स्टार थिएटरमध्ये आलेलो आहोत. काय बोलतो त्या साईडला घेऊ. सो हे सगळं इकडे ठेवायचं. काही बस ना किती घेतो. तो हा पिक्चर लागला थांबा नावाचा.
थांबा थांबा,
थांबा थांबा पिक्चर बघ ना पोरा. नाव काय, आम्ही आलतो पिक्चर बघायला. सो आम्ही आता बघलाय
तिथं संपला आहे. थांबा थांबा,
पिक्चर संपलेला आहे. सो आम्ही आता घरी चाललेलो आहे. सो यो तुम्ही इकडं बॅनर वगैरे बघू शकता.
तो बघा बॅनर, तो बघा बॅनर.
आता आम्ही आलेलो आहे घरी. सो तुम्ही या माणसांना बघू शकता.
आणि बघा ह्यांच्या नतीजेमुळे ना एवढा सारा एवढं सगळं घेतलं आणि गचळलं तर कोणीच नाही, फक्त मी.
हो तसं तुका खूप घसरला ना.
माहितीये, तीन थंडे
3 थंड एकटीने पिली.
तीन थंडे आणि तीन कुरकुरे मी एकट्याने खाल्ले.
गाय जाऊ द्या, जास्त खोटं बोलली ही. थांबा.
ॲक्च्युली पिक्चर भारी होता. आणि जस्ट आमच्या गौरव शेटने ना ॲक्च्युली ते तिन्ही पिक्चर बघितले नाही आहेत जे ऑलरेडी पहिले रिलीज झाले होते ना गौरव? हा, सो ॲक्च्युली त्यांनी बघा स्त्री नाही बघितला, भेडिया नाही बघितला, स्त्री 2 नाही बघितला, त्याला डायरेक्ट आपण थांबाला उचलून आणला.
माहिती पण नव्हता मला.
ते त्याच्यासोबत ही एक मेंबर हिने पण तोंडी परीक्षा दिली.
तोंडी परीक्षा नाही दिली, काय नाही दिली,
बोला.
अभ्यास नाही केला, काय नाही केला, डायरेक्ट परीक्षेला बसलो मी.
माझा का मी पण BRB ला असंच बसलो.
काय भाई, आम्ही 5 जण आहे.
बट काय तुम्ही बघू शकता की अरे अरे नाही वाशीत नाही वाशीत. हे गाईज, बघायला गेलं ना तर मी जस्ट आता गावातले बोलून आलो आणि व्हिडिओ वगैरे आम्ही शूट केल्या. सो फनी वगैरे काम होता आमचा सगळा. तो ताई वगैरे होती, तर आम्ही व्हिडिओ वगैरे शूट केला. ते येतील यूट्यूबला आले सुद्धा असतील, म्हणजे इंस्टाग्रामला आलं सुद्धा असतील. जर व्हिडिओ सध्या लेट होतो आहे, बट <clears throat> ठीक आहे, भेटतो पुन्हा एकदा आपल्या अशाच नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तो प्रेम चालू ठेवा तुमचं, कंटिन्यू राहू द्या. 1 लाख करायचे गाईज, प्लीज. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.